आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या आठव्यांदा झालेल्या विजयानिमित्त त्यांच्या विजयासाठी थापलिंग देवाला केलेल्या अकरा किलोचा तळी भंडारा व एकावन्न पोती भंडारा या नवसाची परतफेड करण्यासाठी उद्या दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक चार वाजता थापलिंग गडावर भव्य मिरवणूक आयोजित केली आहे. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी आणि नामदार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे ही विनंती वळसे साहेबांचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी केली आहे. मिरवणुकीची सुरुवात ही वळती गावातून वाजत गाजत डीजे आणि वाजंत्री यांच्या निनादाने सुरू झाली. चला तर पाहूया सुरुवातीचा कार्यकर्ते आणि त्यांचा जल्लोष. आयुब शेख, मुख्य संपादक, तेज तुफान न्यूज, वळती, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.